Bhajpa Navi Mumbai जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त नवी Mumbai मध्ये कार्यकर्त्यांनी विविध समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा केला. त्याच पार्श्वभूमीवर Navi Mumbai भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि ऐरोली मंडळ उपाध्यक्ष वैशाली द्वारकानाथ पाटील यांच्या वतीने Navi Mumbai महानगरपालिका शाळा क्रमांक 49 ऐरोली गाव व पावशीबाई हॉल येथील अंगणवाडीतील छोट्या मुलांसाठी खेळणी तसेच शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी या कार्यक्रमाला रमाकांत पाटील, आत्माराम पाटील, गोरखनाथ कोटकर, राम कोटकर, रवी म्हात्रे, सुरेश पवार, सुरेश सांगळे, जयेश पाटील, द्वारकानाथ पाटील, जयश्रीताई पाटील, हर्षाली कोटकर, कल्पना सुतार, अलका कोटकर, मंदा मोकाटे, लीला वैती, आनंदी म्हात्रे, बेबीताई मडवी, विनंती पाटील तसेच शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरुण तडफदार युवा नेतृत्व आदरणीय संदीपजी गणेश नाईक साहेब यांचा वाढदिवस आम्ही आज इथे Navi Mumbai महानगरपालिका शाळा क्रमांक 49 येथे साजरा केला. खरोखरच आज प्रभाग क्रमांक 11 भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आदरणीय संदीपजी नाईक साहेब हे अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, जिज्ञासू व्यक्तिमत्व आणि असा ह्यांचा वाढदिवस आणि अशा ह्या नेतृत्वाचा वाढदिवस काहीतरी संपूर्ण नव्या Mumbai तील जनता असे वेगवेगळे उपक्रम राबवून करत असतात, समाज उपयोगी उपक्रम राबवतात. आम्ही मागच्या वर्षी महिलांना अधिक मासाचं स्नान आणि देवदर्शन करण्यासाठी आम्ही महिलांना घेऊन गेलो होतो. तसंच या वर्षीसुद्धा लहान मुलांना शाळेमधील बालवाडीच्या मुलांना काहीतरी भेटवस्तू द्यावी आणि म्हणून आम्ही मुलांसाठी हा कार्यक्रम केला आणि आदरणीय संदीपजी गणेश नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तसंच त्यांनी बेलापूरमध्ये नेतृत्व करावं आणि त्यांना भरघोस असे यश मिळावं ही आमची ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तसेच त्यांना उत्तम आयुष्य, आयु आरोग्य आणि त्यांना चांगले यशस्वी पुढची वाटचाल व्हावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्वप्रथम आमच्या ज्या वैशाली द्वारकानाथ पाटील ज्या कार्यसम्राट आहेत, तर जे संदीपजी नाईक आहेत त्यांचा जो काल वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शाळा क्रमांक 49 येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खरोखर ही फार चांगली मोठी गोष्ट आहे. तसं म्हटलं तर आपण जो वाढदिवस असतो तो वेगळ्या पद्धतीने काय साजरा करत असतो, परंतु एक शालेय विद्यार्थ्यांची गरज ही लक्षात घेऊन आपले जे संदीपजी नाईक आहेत त्यांची प्रेरणा आणि आमच्या ज्या वैशाली द्वारकानाथ पाटील ह्यांच्या प्रयत्नाने या सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्या प्रयत्नाने त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा चांगला कार्यक्रम झाला. खरोखर त्यांचा मी धन्यवाद मानतो आणि असेच उपक्रम त्यांनी पुढे राबवावे अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. वैशालीताईंनी माजी आमदार संदीपजी नाईक साहेब, Navi Mumbai जिल्हा अध्यक्ष यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक समाजोपयोगी कार्यक्रम केला. भाईंना वाढदिवस साजरा करणे आवडत नाही. भाई आम्हाला वेळोवेळी सूचना देतात, सुचवतात की तुम्ही छोटे मोठे समाजोपयोगी कार्यक्रम करा. शिक्षण क्षेत्रातले ते मोठे योद्धा आहेत आणि शैक्षणिक कार्यक्रम भाईंना खूप आवडतात. हे सगळं बघून ताईंनी शालेय विद्यार्थ्यांना काही चित्रकला स्पर्धेच्या वस्तू त्यांनी त्यांना दिल्या. आणि वैशालीताई एक अशी कार्य साधिनी, कार्यसम्राट समाजसेविका आहे की ती नेहमी एकदम शांत मनमिळाऊ स्वभावाची, नेहमी छोटे मोठे कार्यक्रम ती करत असते. कुठल्याही कार्यक्रमात वैशाली पाटील ह्या मागे नसतात. समाजामध्ये मतदानाची नोंदणी असू दे, करोना काळातही ताईंनी खूप लोकांना सहकार्य केलं. पालिकेचे कार्यक्रम असू दे, MSCBचे कार्यक्रम असू दे, रस्त्यावरचा काही कुठला छोटा मोठा अपघात असू दे, खड्डे भरणे असू दे, सगळे कार्यक्रमांना ताई पुढे जातात, लोकांची मदत करतात. तर ताईंनी आज जो हा कार्यक्रम केला त्याबद्दल ताईंचे मी खूप धन्यवाद मानते आणि हा कार्यक्रम आमच्या भाईंना हा जरूर आवडेल आणि अशा प्रकारे आम्ही हे सगळं वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम पार पडला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया हजबंडचा रिपोर्ट, Navi Mumbai.